श्रीलंका विरुद्ध टीम इंडिया यांच्यातील एकदिवसीय मालिका पार पडली आहे. श्रीलंकेने टीम इंडियावर तिसऱ्या आणि शेवटच्या सामन्यात 110 रनांनी विजय मिळवला आहे. श्रीलंकेने या विजयासह टीम इंडिया विरुद्ध इतिहास रचला आहे. श्रीलंकेने 1997 नंतर पहिल्यांदा एकदिवसीय द्विपक्षीय मालिका टीम इंडिया विरुद्ध विजय मिळवला आहे. श्रीलंकेने पहिला सामना हा बरोबरीने सुटल्यानंतर उर्वरित दोन्ही सामने सलग जिंकले. टीम इंडियाच्या फलंदाजांनी श्रीलंकेच्या फिरकी गोलंदाजांसमोर गुडघे टेकले. श्रीलंकेच्या फिरकी गोलंदाजांनी टीम इंडियाला 249 धावांचा पाठलाग करताना 26 ओव्हर 1 बॉलमध्ये 138 धावांवर ऑलआऊट केलं. टीम इंडियाच्या पराभवानंतर कॅप्टन रोहित शर्मा चांगलाच संतापला. रोहितला पराभव आणि फिरकी गोलंदाजाबाबत प्रश्न विचारला तेव्हा रोहित म्हणाला की, फिरकी आमच्यासाठी चिंतेची बाब नाही. मात्र आम्हाला याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. आमच्या खेळाडूंना गेम प्लॅन काय आहे यावर विचार करावा लागेल. आम्ही या मालिकेत दबावात खेळत होतो, असंही रोहितने म्हटलं. टी20 वर्ल्डकप विजयानंतर तू टीमबाबत संतुष्ट झाला आहेस का, असा प्रश्न विचारला तेव्हा रोहित शर्मा यावर प्रतिक्रिया दिली की, काय थट्टा मस्करी नाही. जेव्हा तुम्ही भारतासाठी खेळता तेव्हा संतुष्ट होऊ शकत नाही. जिथे आम्हाला श्रेय द्यायचं आहे तिथे आम्ही श्रेय देणार. श्रीलंकेने आमच्यापेक्षा चांगली कामगिरी केली. आम्ही संपूर्ण मालिकेत चांगला खेळ करण्यास अपयशी ठरलो. त्यामुळे आमच्यासाठी ही स्थिती ओढवून आली आहे. रोहितने मालिका पराभवानंतर काही सकारात्मक बाबींवरही लक्ष दिलं. आमच्या फिरकी गोलंदाजांनी चांगली कामगिरी केली. तसेच मधल्या फळीतील काही फलंदाजांनी उल्लेखनीय बॅटिंग केली. आम्ही सीरिज गमावली, मात्र आम्ही कुठे चांगलं करू शकतो इथे लक्ष द्यावं लागेल. या पराभवामुळे जगाचा अंत झालेला नाही. आमचे खेळाडू गेल्या काही वर्षांपासून चांगलं खेळतात. मात्र एखाद्या वेळेस मालिका गमावतात. असे काही खेळाडू आहेत ज्यांच्या कामगिरीवर चर्चा होईल, त्यानंतर बदल केले जातील. आम्ही पुढील वेळेस अशा परिस्थितीत खेळण्यासाठी चांगली तयारी करावी लागेल, असा थेट इशारा रोहित शर्माने दिला.